मागे डीपीडीसी ची बैठक झाली होती. या डीपीडीसीच्या बैठकीमध्ये मी माननीय पालकमंत्र्यांना एकच प्रश्न विचारला की तुम्ही जेव्हा सांगता की आम्ही ग्रॅज्युएट झालेल्या विद्यार्थ्यांना आठ हजार रुपये देऊ, दहावी पास बारावी पास साठी एक रक्कम देऊ, डिप्लोमा देणाऱ्यांसाठी एक रक्कम देऊ, मग प्रश्न हा आहे की आम्ही चप्पल घेतल्यापासून, कपडे घेतल्यापासून, दही घेतल्यापासून प्रत्येक गोष्टीवर जीएसटी भरतो. हा जो टॅक्स जातो हा आमच्या पैशातून जाणाऱ्या टॅक्स मधून तुम्ही कंपन्यांना पैसे देणार. तुम्ही फक्त सहा महिन्यांसाठी आमच्या तरुणांना ही स्कीम दाखवली. किती भावांनो? फक्त सहा महिन्यासाठी स्कीम ही आणली तरुणांसाठी. पण मग आमच्या टॅक्स मधून कंपन्यांना जर पैसे देता तर त्या कंपन्यांना एकदा विचारा की आमच्या टॅक्स मधून पैसे देऊन तुम्ही जो भत्ता देणार आहात या बेरोजगारी भत्त्यासाठी, या इंटर्नशिप प्रोग्रामसाठी तुम्ही कंपन्यांकडून ही काय बोली करून घेतली का यातल्या किती जणांना तुम्ही परमनंट करणार? टॅक्सचा पैसा जनतेचा, स्कीम आणली सहा महिन्याची, पैसे देणार कंपन्यांकडे, कंपन्या इंटर्नशिप ठेवणार, पोरांना पैसे देणार, सहा महिन्यानंतर परमनंट होणार की नाही याविषयी कोणालाही भरवसा नाही. हा सर्वसामान्य मराठी युवकाच्या भविष्याशी खेळ करण्याचं पाप हे महायुतीचं सरकार करतंय. आणि म्हणून या युवकांचा हा स्वाभिमान जागवण्यासाठी, कारण एकदा हा पडदा टाकला ना, हा पडदा टाकला का फार सोपं होतंय. हा पडदा कशासाठी टाकायचा? एकदा हा पडदा सहा महिन्यासाठी टाकून दिला की मग जसं मेहबूब भाईंनी सांगितलं, वेदांता फॉक्सकॉन दोन लाख तरुणांना रोजगार मिळणार होता, bulk drug park, Tata Airbus, हे सगळे प्रोजेक्ट तुमच्या डोळ्या देखत पळवून नेले. महायुतीतला एक नेता दाखवा ज्यांनी दिल्लीला डोळे दाखवून ही गर्जना केली की खबरदार आमच्या महाराष्ट्रातल्या युवकांच्या रोजगाराला हात लावाल तर. का कणा नाही? का महाराष्ट्राच्या हितासाठी आवाज फुटत नाही? का महाराष्ट्राच्या युवकांच्या भविष्याची तुम्हाला काहीच पडली नाही? तुम्हाला फक्त या सगळ्या ज्या योजना येत आहेत ना, या सगळ्या योजना फसव्या आहेत, या सगळ्या योजना खोट्या आहेत. योजना एकच आहे, लाडकी बहीण नाही, लाडका भाऊ नाही, आता येते लाडकी मोलकरीण नाही, योजना फक्त एकच आहे, लाडकी खुर्ची.
आणि या लाडकी खुर्ची योजनेसाठी पाहिजे तेवढी लोटांगण घालायला तयार आहेत. अरे मराठी स्वाभिमान, छत्रपती शिवाजी महाराजांचं जेव्हा आम्ही नाव घेतो, आग्र्याच्या दरबारात छत्रपती शिवाजी महाराज उभे होते, सगळ्यांना ठाऊक आहे. आग्र्याच्या दरबारात छत्रपती शिवाजी महाराज उभे होते, पंचहजारी मनसबदारांच्या रांगेत उभं केलं होतं आणि खिल्लत दिली होती दिल्लीपतींनी. ती खिल्लत दिल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी मान खाली घालून दिल्लीची खिल्लत स्वीकारली नाही, तर ते खिल्लत उधळून दिली आणि या महाराष्ट्राचा स्वाभिमान काय असतो ते दिल्लीच्या दरबाराला दाखवून दिलं. हा तुमचा माझा इतिहास. आत्ताची परिस्थिती काय? आता सरकारमध्ये सहभागी झाले, सगळे सहभागी झाले. एनडीएचं सरकार आलं, एवढी वर्ष येणाऱ्या मोदी सरकारच्या ऐवजी आता एनडीएचं सरकार म्हणायला लागले. पहिली खिल्लत दिली गेली बिहारला दिली गेली, हजारो कोटींचं पॅकेज दिलं गेलं, आपली काहीच हरकत नाही. दुसरी खिल्लत दिली गेली आंध्र प्रदेशला दिली गेली, हजारो कोटींचं पॅकेज दिलं गेलं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र जो सगळ्यात जास्त टॅक्स भरतो, जो सर्वात जास्त जीएसटी असेल, इन्कम टॅक्स असेल, सगळी आकडेवारी काढून बघा, सगळ्यात जास्त टॅक्स ज्यांच्या खिशातून जातो त्या महाराष्ट्राच्या तोंडाला पानं पुसण्यात आली. पण जे एनडीए सरकारमध्ये सामील झालेत, पक्ष फोडून सत्तेच्या हव्यासापोटी जे सत्तेच्या मांडीवर जाऊन बसलेत, त्यांच्यामध्ये एवढी सुद्धा धमक राहिली नाही की केंद्र सरकारला विचारायचे, अरे आम्ही सुद्धा सहभागी आहोत ना, आमचं राज्य एवढा टॅक्स देतं तर आमच्या वाट्याला तुम्ही काय देता, हे विचारण्याची हिंमत, हे विचारण्याचं धाडस महायुतीतल्या नेत्यांमध्ये राहिलं नाही. आणि म्हणून हा स्वाभिमान जागवणारं सरकार आपल्याला महाराष्ट्रात आणायचंय.